नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत उमरोळी येथे. उमरोळीमध्ये नाका आळीचा महाराजा या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलो आहोत. मशालच्या माध्यमातून पाहणार आहोत की कशी नेमकी या गणेशाची आरास आहे आणि काय नेमकं प्रयोजन आहे. चला तर पाहूया. आपण बघू शकतो उमरोळीमधील नाका आळीचा हा गणपती आहे. अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती, अतिशय सुसज्ज आणि सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपण बघतोय. जो आपण मखर बघतोय तो अतिशय अवाढव्य असा हा मखर आहे आणि छानपैकी लाईटिंग त्याच्यावर करण्यात आलेली आहे. समोर एक छोटीशी गणेशाची मूर्ती आहे, आपण बघू शकतो. भव्य दिव्य असा हा मंडप आहे. या गणपती संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. ज्यांनी या गणपतीचं आयोजन केलेलं आहे त्या मंडळाच्या कुण्यातरी एका व्यक्तीशी आपण संवाद साधणार आहोत. समोरच एक दादा उभे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या गणेशाची आपण अधिक माहिती घेणार आहोत की कधीपासून या गणपतीची स्थापना होते, किती वर्षापासून ही यांची परंपरा चालू आहे आणि कशा पद्धतीने दरवर्षीचं यांचं प्रयोजन असतं, आयोजन असतं, बघूयात. आपल्यासोबत एक दादा आहेत, राहुल घरत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे MASHAL news नेटवर्कवर. कधीपासून या गणेशाची आपण स्थापना करतायत?
32 वर्ष झाली.
32 वर्ष झालीत. ओके. आणि हे 32वं वर्ष आहे.
हा 32वं वर्ष.
आणि ही आरास जी आहे ही कोणी केलेली आहे? म्हणजे हा जो देखावा जो करण्यात आलेला आहे हा कोणी केला आहे?
हा आमचं मंडळ आहे, नाकाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
हां, बरं
हा सर्व मंडळ आणि आम्ही एकत्र येऊन सर्व वर्गणी गोळा करतो आणि आमच्याद्वारे सर्व आम्ही सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळद्वारे आम्ही हा सर्व गणपतीची उभारणी करतो आणि सर्व डेकोरेशनची उभारणी करतो.
बरं बरं. भक्तांचा कसा प्रतिसाद असतो?
भक्तांचा पैसा तुम्ही बघितलं असेल, इकडे जी देणगी दिलेली आहे भरपूर, ते सर्व आमच्या आळीची सर्व
हां हां. हो, आपण बघू शकतो गणेशाला साधारणपणे 150 लोकांनी देणगी दिलेली आहे आणि भरघोस अशी देणगी आपण बघू शकतो.
50.
याच्यामध्ये चांगल्या रकमेमध्ये ही देणगी देण्यात आलेली आहे. 1993 पासून या गणपतीची स्थापना नाका आळी उमरोळी येथे करण्यात येते. अतिशय सुंदर आणि सुसज्ज अशी बाप्पाची मूर्ती आपण पाहतोय. अशाच आणखी काही घडामोडी आणि आणखी गणपतींचे दर्शन घेण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.